मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात एक अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. Mahayuti ला स्पष्ट बहुमत मिळत असल्याचा यातून दावा करण्यात आलाय, तर भाजप एकटा 100हून अधिक जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. या सर्वेक्षणानुसार आता Thackeray Sena आणि Congress च्या ज्या ताब्यात असलेल्या काही जागा आहेत त्यांच्यावर सुद्धा भाजपचे उमेदवार विजयी होताना दिसत आहेत. या सकारात्मक अंदाजामुळे जागा वाटपात भाजपकडून Mahayuti मध्ये सुमारे 150 जागांची मागणी केली जाण्याची शक्यता आहे. भाजपनं अब की बार 100 पारचा नारा देत तयारीही सुरू केली आहे. तर मुंबईतील निवडणुकीच्या अंतर्गत सर्वेवरून विरोधकांनी भाजपवरती मात्र निशाणा साधलाय. बघूयात कोण काय म्हणालय.
निवडणुकांच्या फार पूर्वीच अशा प्रकारचे भाकीत व्यक्त करणे चुकीचं आहे. शेवटी निवडणुका हा वैचारिक जो लढाई आहे आणि वैचारिक भूमिका मांडण्याचा विषय असतो आणि जनतेने दिलेला जो कौल आहे तो स्वीकारायचा असतो. मात्र आता निवडणुकांच्या आधीच भारतीय जनता पक्ष हा डिंडोरा पिटत चाललेला आहे, तर दुसरीकडे निवडणूक आयोगाचा देखील मोठा घोळ हा त्यांनी घातलेला आहे आणि त्यातून मतचोरीसारखे प्रकरणं होत आहेत. तर तिसरीकडे Supreme Court आणि हायकोर्टातही काही पिटिशन सुरू आहेत. त्यामुळे आगे आगे देखो क्या होता है.
असे सर्वे होत असतात. आता सर्वे कुठल्या कुठं जातात? आता बिहारला सर्वे काय होते आणि मग मतपेटीत काय निघालं? त्याच्यामुळे सर्वे हा विषय एक मेंटॅलिटी सेट करण्यासाठी मला असं वाटतं वापरण्यात येणारा आताच्या पद्धतीचा एक पद्धती दिसू लागलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.